नमस्कार, पुढं तुमच्यासाठी मस्तपैकी व्हिडिओ ठेवलेला आहे, पण आजची ऑफर सांगणं गरजेचं आहे म्हणून दोन मिनटं मी तुमच्याशी बोलते आहे. तर सर्व कॅन्डलवर, मग ती आपली छोटूशी एंजल असू दे, हा इव्हिल I असू दे, अगर तारामा असू दे, डॉलर असू दे, उलूक महाराज असू दे, मनी कॅन्डल असू दे, सर्व कॅन्डलवर आज भरघोस ऑफर आहे. तर त्याचा लाभ घ्या. कॅन्डल परत परत ऑफरमध्ये येत नाहीत. तुम्हाला माहिती आहे, ही कॅन्डल या आकारात बनवण्यासाठी फार कष्ट पडतात आणि आपण हे त्याचा लाभ घ्या लवकर लवकर. बऱ्याच प्रकारच्या कॅन्डल आहेत, यामध्ये सुद्धा आहेत. रोड ओपनरवर सुद्धा आज सूट आहे. तर road opener, angel candle, dollar candle, rupees candle, evil eye candle आणि आपला जे थर्ड पार्टी गायब करण्यासाठी आहेत खोपडी candle, couple candle, marriage couple candle, परत कैची कॅन्डल, सगळ्यावर ऑफर आहेत भरघोस. तर सगळ्यांनी आज कॅन्डलच्या ऑफरचा लाभ घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच वा इथून पुढं तुम्ही बघा, दुसरा व्हिडिओ तुमच्यासाठी ठेवला आहे. ऑफर फक्त तुम्हाला मी सांगितले आहे. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कोलगेट स्माईल कोण कोण विसरले का? कमेंट बॉक्समध्ये कोलगेट स्माईल कमी दिसायला लागल्या तर चेहऱ्यावर एक स्माईल जरूर ठेवा. सकाळी कोलगेट करतानाच नुसतं कोलगेट करण्यापेक्षा एक स्माईल देऊन स्वतःला आरशात बघत जा, किती सुंदर दिसता तुम्ही हे तुम्हालाच कळेल. तर स्माईल ही आयुष्यात सगळ्यात गरजेची आहे. कुणाला रडवणं, कुणाचं मन दुखवणं खूप सोपं आहे. स्वतःचं मन दुखवून घेणं सुद्धा खूप सोपं आहे, पण दुःखात सुद्धा एक स्माईल देणं अतिशय अवघड आहे. म्हणून आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला जगून पण घ्यायचं आहे आणि त्याचा लाभ पण घ्यायचा आहे. तर कोणाला वाटत असेल नवीन वर्ष येत आहे, आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालं, पण तसं नाही. तर दुसऱ्या दृष्टीनं विचार करा, पॉझिटिव्ह दृष्टीनं, की मागच्या वर्षी जे करता आलं नाही त्यासाठी मला देवानं हे वर्ष पण दिलं आहे आणि मी ते यावर्षी करून दाखवेन. हा जर विचार मनात ठेवला तर तेवीसला टाटा बाय बाय करून चोवीसचं आगमन करू. असू दे शनीचं साल, असू दे कशाचं साल, पण तोंडावरची स्माईल जाऊ देऊ नका, डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येऊ देऊ नका, मग आपल्याला काहीही होत नाही. आपण कायमस्वरूपी पॉझिटिव्ह विचारत राहतो, युनिव्हर्समध्ये पॉझिटिव्ह विचार सोडतो, युनिव्हर्समध्ये स्माईल देतो आणि आपल्या जीवनात चमत्कार व्हायला सुरुवात होते. त्याच सोबतीला तुमच्याकडं आहेत क्रिस्टल. क्रिस्टल हे तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहेत.
क्रिस्टलमध्ये ताकद आहे, क्रिस्टलमध्ये एनर्जी आहे, म्हणून क्रिस्टल हे जास्तीत जास्त काम करतात. क्रिस्टल हे कुठनंही आपण हे केलेले नाही आहेत, तर क्रिस्टल हे आपल्याला मा धरती मातेनंच दिलेले आहेत, पृथ्वीनंच दिलेले आहेत. काही क्रिस्टल समुद्राच्या आतनं आलेले आहेत, तर काही क्रिस्टल वरती आहेत, पाण्याजवळ आहेत, डोंगरात आहेत. असे परदेशात जास्तीत जास्त प्रमाणात क्रिस्टल आहेत, आपल्याकडं थोडे कमी क्रिस्टल आहेत, पण क्रिस्टलची एनर्जी ही पॉवरफुल आहे. त्यासाठी अकरा क्रिस्टलचं अकरा क्रिस्टलचा जो आपला सेट आहे तो आपल्या बॉटलमध्ये आहे, म्हणून बॉटल प्रत्येकाच्या घरात असली पाहिजे. हे क्रिस्टल, बॉटलमधले क्रिस्टल तुमची मानसिक स्थिती स्थिर ठेवतात. तुमच्याकडं पैसा, पाणी, समृद्धी, सुख, शांती, मुलं, आरोग्य हे सगळं चांगलं राहतं. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनसाथीचं प्रेम तुम्हाला मिळतं. लग्न ठरत नसेल तर लग्न मिळतं. त्याचमध्ये नवग्रहांची सुद्धा पावर आहे, त्याचमध्ये सेवन चक्राची सुद्धा पावर आहे, त्याचमध्ये माझ्या रेकीची पावर आहे, हिलिंगची पावर आहे. त्यामुळं त्याच्यावर वर पॉवरफुल एंजल नंबर आहे. एवढा सारा सेट तुम्हाला कुठेही दुनियेत मिळणार नाही, का तो तो तयार केलेला आहे तुमच्या ताईनं तुमच्यासाठी खास. त्यामुळं वॉटर बॉटल ही प्रत्येकाच्या घरात असलीच पाहिजे. त्यामुळं वॉटर बॉटल अजून ज्यांनी बुक केलेली नाहीये त्यांनी जरूर बुक करा. चला, आज मी तुम्हाला सांगत आहे असा एक उपाय आणि असा एक स्विचवर्ड, एक देवी स्विचवर्ड सांगते आपल्या धर्मातला आणि एक इंग्लिशमधला स्विचवर्ड सांगते की काय आपल्याला राग, एकेका घरामध्ये रागच शांत होत नाही. एकाचा राग झाला की दुसऱ्याचा राग, दुसऱ्याचा राग झाला की तिसऱ्याचा राग, एकमेकांना एकमेकाशी भांडायचं, एकमेकाला वाईट शब्द वापरायचे, एकमेकाला रडवायचं, या सगळ्या गोष्टी घरामध्ये चालू असतात. आप तुम्ही माझ्याशी प्रत्येक गोष्ट व्हॉट्सअपवर शेअर करत असता की ताई मुलगा उलटा बोलतो, मुलगी उलटं बोलते, ताई त्या दोघांचं झालं नाही तर नवरा पण असा करतो, मी काय करू, मी काय करू. तर यावेळी कुठंतरी आपल्या घरामधलं, तुम्ही भाड्याच्या घरात राहत असू दे नाही तर स्वतःच्या घरात राहत असू दे, ज्यावेळी घरामध्ये प्रत्येकाची वृत्ती ही भांडकुदळी होते त्यावेळी आपल्या घरामधलं अग्नितत्व हे जादा प्रमाणात हे झालेलं असतं किंवा त्या वास्तूमध्ये अग्नितत्व स्वतःच्या ताकदीपेक्षा पॉवरफुल असतं की ते आपल्यामध्ये भांडणं लावत असतं. यावेळी या वास्तुदोषावर काय उपाय करायचा हे हे घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे चांदीचा ग्लास, चांदीचा शिक्का, चांदीच्या अंगठ्या, चांदीचे तुकडे, चांदीच्या गोळ्या, काहीही चालेल. चांदीचा ग्लास असेल तर खूप छान, पण चांदीचा ग्लास जर नसेल तर काचेचा ग्लास घ्या.
काय करायचं आहे, घरामध्ये जेवढी माणसं आपल्या आहेत, दोन असतील, तीन असतील, चार असतील, तेवढे चांदीचे तुकडे तुम्हाला लागणार आहेत किंवा अंगठ्या लागणार आहेत किंवा शिक्के असतील घरामध्ये आपल्या साठलेले असतात दर दिवाळीला आणलेले ते. तर रेमेडी अशी आहे की एका चांदीच्या ग्लासमध्ये हे सारे सिक्के घालायचे, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल हे दोन्ही घालायचं आणि नॉर्थ ईस्ट कोपऱ्यामध्ये किंवा त्या बाजूला ह्या ग्लास ठेवून द्यायचा. उंच ठिकाणी ठेवायचा की त्याला हात नाही लागला पाहिजे. त्यावेळी अग्नितत्वातलं जे ओव्हर अग्नितत्व जे भांडणांमध्ये परावृत्त होतं, जिथं घरातल्यांची भांडणं चालू होतात, ते कमी होईल. उपाय दिसायला तुम्हाला छोटा आहे, पण तो जी अग्नीची गरज नाही. आता आपल्याला अग्नीची गरज कुकर लावताना मोठ्या गॅसची असते, पण तेच चपाती करताना आपण मध्यम गॅस करतो. तो अग्नी म्हणजे ज्या पावरला जे पाहिजे. तर ज्या घरांमध्ये सतत भांडणं होतात त्या घराचं अग्नितत्व हे त्याच्या तत्वापेक्षा म्हणजे तिथं गरज आहे त्यापेक्षा वर येतं. त्यावेळी आपल्या डोक सगळ्यांची डोकी फिरतात आणि आपण भांडायला सुरुवात करतो. मग त्याला शांत करण्यासाठी चंद्रासारखं कुठलंही दुसरं शांत नाही. मग हा उपाय आहे चंद्राचा अग्नीला शांत करण्यासाठी. अग्नीला शांत कोण करतं? पाणी. चंद्रमा कशाचं प्रतीक आहे? पाणी. चंद्रमाला दुसरं काय चालतं? चांदी. म्हणून त्याचा उपाय आपण असा करायचा आहे. शक्यतो चांदीची वाटी, ग्लास काही जर असेल तर ते घ्या, नसेल तर सिल्वर कोटिंगचं जर काही असेल ते घेतलं तरी चालेल, आणि तेही नसेल तर काचेचं घ्या. पण आपल्याला शनीला घ्यायचं नाहीये, स्टील वापरायचं नाहीये, गुरुला घ्यायचं नाहीये, पितळ वापरायचं नाहीये, मंगळाला घ्यायचं नाहीये, तांबं वापरायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. आपल्याला वापरायचा आहे तो फक्त चांदीचा ग्लास. नसेल काचेचा ग्लास घ्या. दोन चार आठ दिवसानं तुम्ही ही रेमेडी करा. रेमेडी कोणत्याही वारी कोणत्याही दिवशी करा. पिरियडमध्ये करू नका, सुतकामध्ये करू नका. कितव्या दिवशी करू तर पिरियड संपल्यावर सहाव्या दिवशी करा आणि सुतक संपल्यावर तेराव्या दिवशी करा, करायचे असेल तेव्हा. घरातल्या कुणीही केली तरी चालेल, काहीही करायचं नाहीये. तुम्हाला जी वेळ योग्य वाटती त्यावेळी देवासमोर बसा, एक तुपाचा दिवा लावा, जो ग्लास घ्याल त्याला स्मजिंग करा म्हणजे उदबत्ती लावा, धूपबत्ती लावा, त्याला स्वच्छ करा धुरानं. ते झाल्यावर त्यामध्ये तुमच्या घरात चार माणसं आहेत तर मनातल्या मनात हे माझ्या पतीसाठी, हे माझ्या मुलासाठी, हे माझ्या मुलीसाठी आणि हे माझ्यासाठी, असे चार सिक्के चांदीचेच पाहिजेत ते शिक्के टाका, त्या अंगठ्या घरात असतील त्या टाका किंवा सोनाराकडनं एका तारेचे चार तुकडे करून आणा, स्वस्तात मस्त मिळतात. जेवढे घरात माणसं आहेत तेवढे छोटे छोटे तुकडे करून आणा. छोट्या छोट्या भरीव गोळ्या जरी तुम्ही करून आणल्यात तरी चालेल. घरात ज्यांच्या भांडणं होत आहेत त्यांच्यासाठीच ही रेमेडी आहे, सगळ्यांसाठी नाही. तुम्ही सुखासमाधानानं नांदत असाल तर अजिबात ही रेमेडी करू नका. ज्यांच्या घरात हे वातावरण आहे, सगळेच्या सगळे भांडकुदळे आहेत किंवा अचानक भांडणं घरामध्ये लागतात त्यांच्यासाठी, तर त्या चांदीचं त्या ठेवा देवासमोर. त्यामध्ये जेवढं तुमच्याकडं दोन तीन चमचे त्याच्यामध्ये गुलाबजल घाला, ग तुमच्याकडचं गंगाजल घाला. हे गुलाबजल नसेल, गंगाजल नसेल असं नकोच आहे, आपल्या परिवारात सगळ्यांकडं हवंच आहे, पण ते नसेल तर साधं वॉटर घाला. त्या देवाला प्रार्थना करा की हे आमच्या घरातली भांडणं कमी व्हावीत यासाठी मी करत आहे, हे देवाला सांगा. त्याचबरोबर युनिव्हर्सला पण सांगा की माझ्या घरातली सर्व भांडणं व्य संपली आहेत आणि आता आम्ही सगळेजण सुखा समाधानानं नांदत आहोत. Thank you universe, हे बोला. आणि सांगितलं तुम्हाला त्या ठिकाणी उंच ठिकाणी ठेवून टाका. नॉर्थ आणि ईस्ट, नॉर्थ आणि ईस्ट, वेस्ट नाही, नॉर्थ आणि ईस्ट ह्याच्या यापाशी कुठेही ठेवा, या दिशेला ठेवा, कुठेही ठेवा. या दिशा सोडून जर घरात कुठं जागा असेल त्या ठिकाणी ठेवा, टॉयलेट बाथरूम सोडून, तर अग्नितत्व तुमचं बॅलन्स होईल घराचं आणि भांडणं कमी होतील. तर कसा वाटला हा उपाय हे मला जरूर सांगा. उपाय सांगितला तुम्हाला, पण मी स्विचवर्ड नाही सांगितला, तर स्विचवर्डसाठी मी दुसरा व्हिडिओ करेल. व्हिडिओ मोठे होतात तर तो स्विचवर्डसाठी दुसऱ्या दोन तीन दिवसात तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तोपर्यंत घरातली भांडणं कमी करण्यासाठी हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. वरती दिलेल्या नंबरवर मी आधी जे सांगितलं त्या गोष्टी तुमच्याकडं असाव्यात अशी माझी इच्छा आहे. ज्याला जे शक्य आहे, ज्याला ज्याच्यावर विश्वास आहे त्या गोष्टी तुम्ही करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.